शिष्यांची परीक्षा ही महाभारतातली कथा आहे. कौरव आणि पांडव यांना द्रोणाचार्य धनुर्विद्या शिकवत होते. एकदा त्यांनी शिष्यांची परीक्षा घ्यायची ठरवले. त्यासाठी एक मातीचा पक्षी आणला. तो झाडावर टांगला. सर्व शिष्यांना एकत्र जमवले. ते म्हणाले, मुलांनो, या पक्ष्याचं डोकं कोण उडू शकेल ते पाहू. पहिली पाळी युधिष्ठिराची होती. द्रोणाचार्य त्याला म्हणाले, धनुष्याला बाण लाव, पक्षावर नेम धर आणि मी सांगेन तेव्हा बाण सोड. युधिष्ठिराने बाण लावला, नेम धरला. द्रोणाचार्यांनी त्याला विचारले, आता तुला काय दिसतं? मी दिसतो का? झाड दिसतं का? पक्षी दिसतो का? युधिष्ठिर म्हणाला, होय, मला तुम्ही दिसता, झाड दिसतं व पक्षीही दिसतो. त्यावर द्रोणाचार्य म्हणाले, तू बाण सोडू नकोस, बाजूला हो. नंतर दुर्योधन आला. त्यालाही द्रोणाचार्यांनी बाण लावायला सांगितले. पक्षावर नेम धरायला लावला आणि विचारले, तुला काय काय दिसतं? मी दिसतो का? झाड दिसतं का? पक्षी दिसतो का? दुर्योधन म्हणाला, होय, मला सगळं दिसतं. द्रोणाचार्यांनी त्यालाही बाजूला केले. अशाच प्रकारे द्रोणाचार्यांनी एकेका शिष्याला बोलावले, पक्षावर नेम धरायला सांगितले आणि आता काय काय दिसते ते विचारले. सगळ्यांनी एकसारखेच उत्तर दिले, तुम्ही दिसता, झाड दिसतं, पक्षी दिसतो. या सर्वांना द्रोणाचार्यांनी बाण सोडायला सांगितले नाही, त्यांना बाजूला केले. शेवटी अर्जुनाची पाळी आली. त्यालाही द्रोणाचार्यांनी पक्षावर नेम धरायला सांगितले आणि विचारले, आत्ता तुला काय काय दिसतं? मी दिसतो, झाड दिसतं, पक्षी दिसतो. अर्जुन म्हणाला, नाही, मला तुम्ही दिसत नाही, झाड दिसत नाही, फक्त पक्षाचं डोकं दिसतं. द्रोणाचार्यांना ते उत्तर ऐकून आनंद झाला. त्यांनी अर्जुनाला बाण सोडायला सांगितले. अर्जुनाने बाण सोडला. बाणाने पक्षाचे डोके उडवले. नेमबाजीत मनाची एकाग्रता पाहिजे. जिथे नेम धरला असेल तिथेच फक्त लक्ष पाहिजे, मगच यश मिळते. अर्जुन म्हणूनच यशस्वी झाला आणि द्रोणाचार्यांचा आवडता शिष्य बनला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.